अखेर शेवटचं नाना फडणीसांनी भाऊसाहेबांना लढताना पाहिलं. त्यांच्याभोवती पन्नासएक अफगाणांचा गराडा पडला होता. नाना म्हणतात, श्रीमंत अति बुद्धिवान, धैर्यवान, शूर, कृतकर्मे, गर्वे मात्र विशिष्ट. परंतु तरतूद फारच सैन्याची वगैरे गेले. शेवटी निशाणाजवळील तरतूद एकीकडे जाऊन शत्रूचे मुख्य स्थानी गाठ पडले. मी श्रीमंतासही ईश्वरस्मरण किंचित करून असे तो विश्वासराव यांस गोळी लागली, ते पडले. ते हत्तीवर श्रीमंतांनी घालून उभेच राहिले. तो पठाण पायउतारा होऊन आत येऊन मिसळले. तोडातोडी होऊ लागली आणि डावे बाजूचे मातब्बर सरदार चौघड्याचे धनी देखील पूर्वीच पळ चौघड्याचे धनी देखील पूर्वीच पळाले. उजव्या बाजूनेही होळकर शिंदे निघून निशाण निघाले. दोन तीन शत पायदळ होते. श्रीमंत दिसेनासे झाले. तेव्हा ईश्वर बुद्धी दिली, माघारी फिरलो. पूर्वी बापू पंतांनी बोध केला, माघारी फिरावे. त्यास उत्तर केले की अशा असमयी श्रीमंतास सोडणे ठीक नाही, परंतु.